नमस्कार मित्रांनो, मी आहे Sanjay Sonawani. एक लक्षात घ्या, एकाधिकारशाही जेव्हा टोकाला जाते त्यावेळेस राष्ट्राचा विनाश होणं हे अटळ असतं. आपण जर गेली दहा वर्ष पाहत असू तर आपल्या लक्षात येईल की देश लोकशाहीकडून क्रमशः एकाधिकारशाहीकडे गेला आहे आणि एकाधिकारशाही हुकुमशाहीचा जवळपास एक जवळचा मित्रच असते. एकाधिकारशाही आणि हुकुमशाही तसा काही फारसा फरक राहत नाही आणि हुकुमशाही किंवा एकाधिकारशाही जेव्हा येते त्यावेळेस समाज असेल, राष्ट्राचे धारणा असतील, राष्ट्राचे नागरिक असतील, त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय होणं, जुलूम होणं आणि त्यांचा आवाज दाबला जाणं हे स्वाभाविक असतं. लडाखमध्ये वांगचुक यांचं उपोषण एकवीस दिवसानंतर संपलं, म्हणजे त्यांना संपावं लागलं, नाहीतर त्यांचं जीवन संपलं असतं. परंतु या एकाधिकारशाहीच्या प्रवक्त्यांनी त्यांच्या उपोषणाकडे ढुंकूनही पाहिलं नाही. दुसरी गोष्ट, मणिपूर एवढा काळ धुमसत होतं, परंतु या देशाच्या एकाधिकारशाहीवादी पंतप्रधानांनी तिकडे ढुंकूनही पाहिलं नाही. ते आता अलीकडे भूतानला गेले, पण यांना मणिपूरला जायला वेळ मिळाला नाही. तिकडे अरुणाचल प्रदेशवर चीन आपला हक्क बचावण्याचा बजावण्याचा वारंवार प्रयत्न करतोय, रेटून नेतोय, परंतु त्यांना सडेतोड उत्तर द्यायला या छप्पन इंची छातीवाल्या लोकांना अजूनही वेळ मिळालेला नाही. किंबहुना उत्तर पूर्वातली राज्य असतील, काश्मीर असेल, लद्दाख असेल किंवा दक्षिणेतली राज्य असतील, यांना घेणं देणं आहे की नाही हा प्रश्न पडावा असा आज एक दुर्दैवी क्षण आलेला आहे. एकाधिकारशाही ही बसत नाही, ही घटनात्मक नाही. कारण भारताने जी राज्यघटना स्वीकारली ती लोकशाहीवादी आहे, संघराज्यवादी आहे. संघराज्यवादी म्हणजे काय की राज्यांचा संघ, हे राष्ट्र या राज्यांनी मिळून बनलेलं आहे आणि राज्यांनाही काही अधिकार आहेत आणि केंद्राला जरा जास्त अधिकार आहेत. परंतु केंद्र आणि राज्य यांचे संबंध कसे राहावे याची पूर्ण खातरजमा आपल्या घटनेने केलेली आहे. परंतु संघ राज्य ही संकल्पना जर आपण पाहिलं, आर एस एसवाल्यांना, या संघी लोकांना, या वैदिक लोकांना कधीच मान्य नव्हती. कारण दीनदयाळ उपाध्यायांनी त्यांच्या एकात्म मानव या ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलंय की देशामध्ये वेगवेगळी राज्य असणं आणि त्यांना काय अधिकार असणं हे आपल्या देशाला शोभणारं नाही. येथे एक एक राज्य एक राष्ट्र अशी पद्धत असली पाहिजे. आता एक राष्ट्र एक निवडणूक ही पद्धत म्हणजे काय? म्हणजे राज्याची निवडणूक आणि केंद्राची निवडणूक ही एकाच वेळेस अख्ख्या देशात व्हावी असं आता प्रोपोगंडा चाललेला आहे. हे आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यातलं गांभीर्य कोणालाच कळलेलं नाही आहे. त्यातलं गांभीर्य आहे की राज्यांची जी एक स्वतःची अस्मिता असते, एक स्वतःची संस्कृती असते, स्वतःची आकांक्षा असते आणि स्वतःची काही ध्येय स्वप्न असतात, त्यांना केंद्रामध्ये विलीन करून टाकायची आहेत. म्हणजे केंद्राची स्वामित्व शक्ती, प्रभुत्व शक्ती एवढी विक्राळ पद्धतीने वाढवायची आहे की इतर कोणत्याही तत्वाला या व्यवस्थेमध्ये अर्थसुद्धा राहणार नाही. ही परिस्थिती फार भीषण असणार आहे, कारण ही वाटचाल जी चाललेली आहे ही संघ राज्य पद्धती जी घटनेने मान्य केली आहे आणि ती भारतातली आदर्श पद्धती मानली जाते, ती नष्ट करण्याची ही एक सुरुवात आहे. आता खरं तर मी नेहमी म्हणतो की हा प्रश्न राजकीय नाही आहे फक्त, हा सांस्कृतिक लढा आहे. हा सांस्कृतिक लढा गेली दीडशे वर्ष आपण लढत आलेलो आहे. त्याला फक्त नाव आधी ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद होतं किंवा अभिजन बहुजन वाद नाव होतं, परंतु मी सांगतो हा वाद ब्राह्मण ब्राह्मणेतरही नाही, अभिजन बहुजनही नाही, हा वाद वैदिक धर्म विरुद्ध हिंदू धर्म आणि अन्य धर्म यांच्यामधला वाद आहे. हा वाद सरळ सरळ धार्मिक स्वरूपाचा आहे, हा सांस्कृतिक स्वरूपाचा आहे आणि हा एक मूलभूत तत्वज्ञान, समतेचं तत्वज्ञान की विषमतेचं तत्वज्ञान यातला हा संघर्ष आहे. यांना विषमता पाहिजे सामाजिक जीवनामध्ये, यांना समता कुठेच नको आहे. ज्या पद्धतीने वक्तव्य होतात, ज्या पद्धतीने धार्मिक उन्माद पसरवला जातो, तो धार्मिक उन्माद फक्त एकाच गोष्टी लक्षात आहे की यांना आपली वैदिक स्वामित्व शक्ती भारतीय समाजावर लादायची आहे. आमचे तळेकर साहेब म्हणाले होते की यांच्या धर्माला विरोध केला की लगेच लिब्रांडू, पुरोगामी, फेक्युलर वगैरे अशी शिलकी विशेषणं देऊन हल्ले केले जातात. ते मी गेले दहा बारा वर्ष पाहतोच आहे, अनंत झालेले आहेत.
परंतु हे हल्ले का होतात? कारण हे घाबरतात. यांना हा लढा एकीकडे, कारण हे खोटाडे थापाडे लोक आहेत, लबाड लोक आहेत. हे काय करतात, एकीकडे असं दाखवायचा प्रयत्न करतात की साळसूद आहेत, यांचा भारतीय राष्ट्र, अखंड राष्ट्र याच्यावर खरोखरच विश्वास आहे, प्रामाणिक विश्वास आहे, लोकशाहीवर विश्वास आहे. अगदी ऋग्वेदासारख्या ग्रंथामध्ये जो राष्ट्र नावाचा शब्द वापरला गेला तो म्हणजे एक विशिष्ट प्रदेश अर्थाने वापरला गेला होता. तर राष्ट्र ही संकल्पना किती उदात्त, किती प्राचीन आणि ऋग्वेदातच आहे हे सांगायचा प्रयत्न तर गेले शंभर वर्ष सातत्याने तुम्ही चौखंबा विद्यापीठाचं कोणतंही पुस्तक पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे दिसेल. हे लबाडी आहे. आणि ही लबाडी कशासाठी, हा साळसूदपणा कशासाठी आहे, तर तो आपलं वैदिक तत्वज्ञान, विषमतेचं तत्वज्ञान लादत एक जी विषमतेची जी एक सामाजिक स्थिती असते, जिथे अस्पृश्य असतात, जिथे दलित असतात, जिथे पीडित असतात, जिथे वंचित असतात, जिथे शोषित असतात, अशी स्थिती आणण्यासाठी आणि स्त्रियांना तर मुळात या वैदिक व्यवस्थेमध्ये स्थान अत्यंत हीनकस दर्जाचं आहे हे आपल्या लक्षात येईल. पण हे दाखवत नाही, उघडपणे दाखवत नाहीत, परंतु त्यांची कृती मात्र त्याच दिशेने चालू असते. आता हे तथाकथित बहुजन वैदिक आलेले होतात, संस्कार वर्ग असतात, मुलांना पाठवून देतात, त्यांना मुलांची कटकट नको असेल कदाचित, पाठवून देतात, मुलं जातात. काय शिकतात तिथे हे कधी कोणी जाऊन तपासायचा प्रयत्न केलाय? कोणी प्रयत्न केला. आणि पर्याय म्हणून आपली संस्कार केंद्र असली पाहिजे, यासाठी किती हिंदूंनी प्रयत्न केले, किती बौद्धांनी प्रयत्न केले, किती जैनांनी प्रयत्न केले, हा अत्यंत शोचनीय प्रश्न आहे. याचे उत्तर कोणाकडे असणार नाही. आता या सरकारचा आपण कारभार पाहिला एकाधिकारशाहीचा, तर इथे एकच एक व्यक्ती आहे, ती फक्त मोदी, मोदी आणि मोदी. भले त्यांचे मालक अडाणी असतील, अंबानी असतील, अजून कोणी असतील, हरकत नाही, असू देत. मालक कोणी कोणाचा, कोणी कोणाला करायचा जास्तचा प्रश्न आहे. परंतु हे स्वतःच्या सरकारला भारत सरकार म्हणत नाही, हे भाजप सरकारही म्हणत नाहीत, हे मोदी सरकार म्हणतात. ही गोष्ट लोकशाहीची हत्या करणारी आहे. आता निवडणुकीचे पडघम वाजायला लागले. उमेदवारांच्या ज्या घोषणा व्हायच्या आहेत त्या काही होत आहेत, काही होत राहतील. मारामाऱ्या ज्या चालायच्या त्या चाललेल्याच आहेत. जे भारतामध्ये अजूनही ज्यांना कळलेलं नाही की हा संघर्षाचं स्वरूप नेमकं काय, या संघर्षाचा नेमका आत्मा काय, राजाचा प्राण नेमकं कुठे आहे, तो सांस्कृतिक संघर्ष हा एकमेव मुद्दा आहे आणि हा सांस्कृतिक लढा आहे. मग त्या निवडणुकाचा लढा, सामाजिक चळवळीचा लढा किंवा आंदोलनाचा लढा, हा लढा हा सांस्कृतिक लढा आहे. आपल्याला कोणत्या तत्वज्ञानाच्या छायेखाली जगायचं आहे हे ठरवायचा हा लढा आहे. आपल्याला वैदिक तत्वज्ञान पाहिजे की समतेचं श्रमण संस्कृतीने दिलेलं तत्वज्ञान पाहिजे. लोकधर्म ज्याला आपण म्हणतो, म्हणजे हिंदू धर्म ज्याला आपण म्हणतो, त्यांचं समतेचं तत्वज्ञान आपल्याला पाहिजे. स्त्री पुरुष समतेचं विचार आपल्याला पाहिजे, विज्ञानवादी आपला विचार पाहिजे, आपला भविष्यवेधी विचार पाहिजे की आपल्याला नाचकी सडकी जी घाण आहे इतिहासातली, जी खरे म्हणजे अस्तित्वात नाही, काल्पनिक आहे, भ्रामक आहे, आणि तरी यांची हृदय कारण नसताना फुगवून टाकणारी बेडकासारखी अशी आहेत की जे फाटून एक ना एक दिवस फुटून मरणार अशी आहेत. परंतु आज ती फुगवली जात आहे आणि मुळात ज्यांनी याकडे सिरियसली लक्ष द्यायला पाहिजे त्यांचं मात्र त्याकडे लक्ष नाही. निवडणूक आलेली आहे. आपण दशकानुदशकं जे करत आलो तेच करणार. जातीपातीच्या मुद्द्यावर जाणार, आपल्या जातीचा कोण आहे, मग त्याच्या जातीचा आहे का, मग पाडा त्याला. पोट जातीचा असला तरी नको आहे, आमच्या पोट जातीचा असला तरच आम्हाला पाहिजे. अशी आम्ही स्थानिक दळभद्री राजकारण करून करून आमचा सांस्कृतिक विनाश आम्ही घडवून घेणार. अनेकदा हे आम्ही करून घेतलेले आतापर्यंत इतिहासामध्ये, यावेळेस केला जाणार. आणि आम्ही शेवटी वैदिक वादाला जिंकण्याची संधी देणार आणि पुन्हा ब्राह्मणांना शिव्या घालत बसणार. काय अधिकार तुम्हाला? कोणी अधिकार दिला? तुम्ही तुमच्या हातानेच, तुमच्या कर्मानेच त्यांच्या तत्वज्ञानाला उचलून धरता, विषमतेचं तत्वज्ञान अंगी बाळगता, जे जे काय करता. व्यावहारिक जीवनामध्ये मात्र त्यांना शिव्या देण्याचा प्रयत्न करता. त्यांना काय फरक पडत नाही हो तुम्ही शिव्या दिल्या नाही, किती शिव्या द्या ना तुम्ही, जो पण तुम्ही त्यांचं भलं करताय तो पण त्यांना काय फरक पडतो? ते तर म्हणतात चांगलंच आहे. पण तुम्ही जोपर्यंत सांगत नाही की तुमचा धर्म वेगळा आहे, तुम्ही वैदिक आहात, तुमचा आमच्या धर्माशी काडी इतका दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही, तुमच्या स्मृती आमच्या नाही, तुमचे वेद आमचे नाहीत, तुमची उपनिषद आमची नाहीत, आमची जी आहेत जी जी तत्वज्ञान आहे ती आमची आम्ही जतन करू आणि समजा आमचं काही नव्हतंच तर आम्ही निर्माण करू.
नव्याने निर्माण करू. इतिहासाचं आकलन आम्ही पुन्हा करू. एक कुणी जोग नावाचा, अभिजित जोग नावाचा माणूस येतो, म्हणजे इतिहासाचं पुनर्लेखन केलं पाहिजे. आणि धादांत थापा मारत जातो, धादांत थापा. हे जोग तर बालिश आहेत, परंतु श्रीकांत तलेगरीपासून कल्याण रमणपर्यंत, झापासून लालपर्यंत पुरातत्वविद सुद्धा हे खोटारडेपण, थापाडेबाजपणा करत आलेले आहे. तिथे जोग हा अत्यंत किरकोळ आहे. या थापांना, थापांच्या प्रचाराला हे नकळतपणे बळी पडतात. तथाकथित हिंदूंची वृत्तपत्र वैदिकांच्याच तत्वज्ञानाला प्रसिद्ध देतात. सण आला की वैदिक दृष्टिकोनातनं सणाचं महत्त्व सांगायचं. आता गुढीपाडवा येतोय, गुढीपाडव्याला हेच होणार, तेच रामाचं अयोध्येला आगमन किंवा ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली, हे अशा भाकड कथा सांगणार. पण हे सांगणार नाहीत की इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये गौतमीपुत्र सातकर्णीने नहपान नावाच्या शकनृपतीचा पराभव करून महाराष्ट्राचं पहिलं स्वातंत्र्य मिळवलं होतं. त्या स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव आहे, त्या स्वातंत्र्य दिनाची ही सुरुवात आहे, हे मात्र कुणीही तुम्हाला सांगायला येणार नाही आणि तुम्हाला ते माहीतही करून घ्यायची इच्छा नाही. तुम्हाला तो कल्पकल्पित वैदिक ब्रह्मदेवाचंच महत्त्व वाटेल. आणि रामाचं काय अपहरण केलं, राम काय वैदिक नाही, रामाचं अपहरण केलं, त्याला वैदिक ठरवलं आणि रामाचं महात्म्य प्रचंड वाढवून ठेवलं वैदिक दृष्टीने. म्हणजे राम यज्ञांचा रक्षक, राम राक्षसांचा वधक, राम एक पत्नीव्रती वगैरे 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 वगैरे, एक बाणी वगैरे, ह्या सगळ्या कथा रचून त्यांनी शेवटी वैदिकच महात्म्य सांगितलंय ना. वाल्मिकीचं रामायण काय, वैदिक धर्माचं महात्म्य रामाच्या मार्फत, कारण यांच्याकडे यांची माणसं तर नाहीच आहेत, यांच्याकडे यांचं कोण आहे, म्हणून दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि आपल्या धर्माचंच तत्वज्ञान पुढे सरकवत राहायचं, हा प्रकार आहे. या यांच्या प्रचारकी खेळीमुळं तीन फार मोठे ऐतिहासिक गोंधळ झाले भारतामध्ये. पहिला गोंधळ हा झाला की बौद्ध धर्म यांनी भारतातनं हद्दपार केला. जैन धर्माला अत्यंत संकुचित संकुचित करून चाळीस पन्नास लाख लोकांपर्यंत आता आणून ठेवलेलं आहे. आणि जे हिंदू आहे, म्हणजे लोकधर्माचे जे लोक आहेत, जे शिव पार्वती गणपती मारुती ह्या भैरवनाथ काळूबाई ह्या ज्या लोकदेवता पूजत होता, खंडोबा बिरोबा म्हसोबा या देवता पूजत होता, त्या हिंदूंना तर मानसिकदृष्ट्या एवढं गुलाम करून ठेवलंय की यांची कोणतीही धार्मिक कार्य वैदिकांच्या सहकार्याशिवाय होत नाही.
हा सांस्कृतिक लढा आहे, लक्षात घ्या. राजकारण करायचंय तर सांस्कृतिक बेसवर केलं तरच टिकणार आहे. कारण ते जे करताय, संघ जे राजकारण करतोय, बीजेपी जे राजकारण करते, ते संस्कृती हा मूलाधार धरून राजकारण करते. आणि आम्ही मूर्खांना, आम्ही संस्कृतीला देशोधडीला लावून किंवा ती संस्कृती जी आपली नव्हतीच ती बोकांडी घेऊन आपण राजकारण करायला जातो आणि तिथे फसगत होणार, फसगत होणार. हे तर विधिलिखित आहे. तिथे आपलं दुर्दैव आहे, तिथे आपला नाश आहे, हे मात्र आपल्या लक्षात येत नाही. निवडणूक आलेली आहे, उमेदवार कोणीही असेल, कोणत्याही जातीचे असतील, कोणत्याही धर्माचे असतील, परंतु हा सांस्कृतिक संघर्ष आहे. हे जर लक्षात घेतलं तर तुम्ही भाजपचा पराभव करण्यासाठी जीवापाड प्रयत्न कराल. जर तो केला नाही तर पुढे काय होणार आहे याची दिशा, घटना बदलली जाणार, शिक्षण पद्धतीमध्ये वैदिक अभ्यासक्रम समाविष्ट केला जाणार आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यावर एक नवीन गुलामी येणार. आणि एक लक्षात ठेवा, राजकीय गुलामीला तुम्ही तोडून टाकू शकता, आर्थिक गुलामीची सुद्धा वासलात लावू शकता, पण सांस्कृतिक गुलामी ही तुमच्या आत्म्याची गुलामी असते, तुमच्या स्वतःचा स्वचा विनाश करणारी असते. हे कधी विसरू नका. सावध राहा आणि सावध करा. धन्यवाद.